नमस्कार मित्रांनो, RD farmer या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आपण घरगुती खाद्य बनवले आहे पिल्लांसाठी. तर कसं खाद्य बनवले आहे ते तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो मित्रांनो. हे खाद्य आपण तांदूळ, गहू, ज्वारी आणि हरभरा ह्या चार प्रकारच्या खाद्यापासून खाद्य बनवले आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे आपले लहान पक्षी, लहान पिल्ले कसे आवडीने खाद्य खातात. तर अशा प्रकारचे खाद्य तुम्ही पण तुमच्या पक्ष्यांना बनवून देऊ शकता मित्रांनो. ह्या खाद्याने पिल्लांची खूप फास्ट ग्रोथ होते. 1-1.5 महिने जर हे खाद्य तुम्ही दिले तर खूप फास्ट ग्रोथ होऊन नंतर तुम्ही मुक्त संचारमध्ये पण सोडून दिले तर चालतं मित्रांनो. तुमच्या <clears throat> पिल्लांना काहीच होणार नाही मित्रांनो. या खाद्यामध्ये प्रोटीन जास्त असल्यामुळे पिल्लांची ग्रोथ खूप फास्ट होते मित्रांनो ह्या खाद्यामुळे. म्हणून हे खाद्य तुम्ही आवर्जून तयार करून तुमच्या पिल्लांना देऊ शकता मित्रांनो. फर्स्ट टाईम स्वतःच्या वॉइसमध्ये व्हिडिओ बनवतो आहे मित्रांनो. काय चूक होत असेल, अगर काय चुकलं असेल तर माफ करा मित्रांनो. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे खाद्य कसं बनवायचं, कोणतं खाद्य किती घ्यायचं, क्वांटिटी किती घ्यायची ते पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर लाईव्हमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशन बॉक्समध्ये मिळून जाईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.